नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी मस्त कोथिम्बिर वडी। मी प्रियांका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर वडीसाठी लागणारी लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेऊयात. त्यासाठी मी इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, नऊ ते दहा हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत आणि त्यासोबतच अर्धा चमचा जिरं टाकणार आहे. आणि आता याची आपण छान बारीक अशी पेस्ट करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी बारीक याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे. तर मी इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तर पाच कप बारीक चिरल्यानंतर ही कोथिंबीर भरलेली आहे. या कपाच्या सहाय्याने मी मोजून पाच कप चिरल्यानंतर पाच कप अशी कोथिंबीर इथे घेतलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे आपली लसूण, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट. तर अशी मी चार चमचे मोजून पेस्ट टाकते. तर ही पेस्ट आपण इथे पूर्ण टाकून घेऊयात. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची आहे हळद. तर अगदी बारीक अशी पेस्ट मी केलेली आहे, तुम्ही आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर इथे मी पाऊण चमचा इतकी हळद टाकलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आणि आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे मसाले आहेत ते कोथिंबीरीला व्यवस्थित असे चोळून घ्यायचे आहेत. कोथिंबीरीमध्ये भरपूर पण प्रमाणात पाण्याचा अंश असतो, त्याचबरोबर मीठ टाकल्याने त्याला भरपूर पाणी सुटते. तर व्यवस्थित असं चोळून घेतल्यानंतर त्यातलं पाणी रिलीज व्हायला सुरुवात होते. त्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत पाव कप इतके मी इथे तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ, ते ते मी इथे टाकलेले आहेत. थोडेसे तीळ मी वरतून लावण्यासाठी बाजूला ठेवलेले आहेत. त्याचबरोबर आता आपल्याला टाकायचं आहे बेसन पीठ. तर मी इथे दोन कप बेसन पीठ घेणार आहे. तर मी अगोदर एक कप टाकलेलं आहे आणि दुसऱ्या कपामधले मी अर्ध टाकणार आहे. तर एकूण मी दीड कप अगोदर बेसन पीठ टाकलेलं आहे. तर राहिलेलं बेसन पीठ जसं लागेल तसं आपण इथे टाकणार आहोत. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे बाजरीचं पीठ, तर ते अर्धा कप इतकं घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला टाकायचं आहे तांदळाचं पीठ. तर पाऊण कप इतकं मी इथे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आणि आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबिरीमध्ये ही पिठं जी आहेत ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. आपल्याला इथे लगेचच पाणी टाकायचे नाहीये. कोथिंबिरीच्या ओलाव्यामध्ये आपल्याला ही सर्व पिठे व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. याचाच व्यवस्थित असा डो मळून घ्यायचा आहे. तर मी लगेच इथे पाणी टाकणार नाही आहे. तुम्हाला जर पिठाची गरज वाटत असेल तर राहिलेले पीठ तुम्ही इथे नंतर ॲड करू शकता. तर इथे तुम्ही पिठं कमी जास्त केलीत तरीही चालतील. मला इथे जेवढी पिठं लागत आहेत त्यानुसार मी प्रमाण घेतलेले आहे. पण अगदी योग्य प्रमाणात हे प्रमाण घेतलं तर अगदी मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत अशी कोथिम्बिर वडी तयार होते. त्यानंतर आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी इथे थोडं थोडं पाणी घेऊन हे सर्व मिश्रण जे आहे ते मळून घेणार आहे. आणि खूप जास्त पातळ आपल्याला करायचे नाही आहे. तर अशा प्रकारे जशी आपण कणिक मळतो त्याप्रमाणे मी इथे कोथिंबीरीच्या वडीची जी आहे ती कणिक मळून घेतलेली आहे. त्यानंतर मी ही प्लेट घेतलेली आहे, त्याला तेलाने ग्रीस करून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला याचे रोल बनवून या प्लेटवर ठेवून द्यायचे आहेत. त्यासोबतच मी एका साईडला पातेल्यामध्ये पाणी देखील गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की आपण ही प्लेट जी आहे ती त्यामध्ये ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे मी इथे रोल करून घेतलेला आहे. तर या रोलवर आपल्याला टाकायचे आहे तीळ. आतमध्ये जरी आपण तीळ टाकलेले असले तरी वरतूनही असे तीळ लावले की खूप छान दिसतात. त्याचबरोबर तीळ हे आपल्या हाडांसाठी देखील खूप चांगले असतात, त्यामुळे जितके तीळ वापरता येतील तितके तुम्ही इथे वापरू शकता. थंडीमध्ये कोथिंबीरीची वडी प्रत्येक घरामध्ये बनवली जातच असेल, तर अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा. तर मी असे हे रोल बनवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी आणखी एक प्लेट इथे तेल लावून घेतलेली आहे, त्यामध्ये अशा प्रकारे तीळ टाकून घेतलेले आहेत खालच्या थराला आणि त्यावर आता हे आणखी यातला एक गोळा घेऊन मी यावरती प्लेटवरती हे पसरवणार आहे. तर अशा प्रकारे बनवलेल्या वड्या देखील खूप छान लागतात, त्याही दे अतिशय क्रिस्पी होतात. तर मी इथे असा गोळा ठेवलेला आहे आणि थोडासा पाण्याचा हात घेऊन हे सर्व मिश्रण आता मी या प्लेटवर पसरवून घेणार आहे. तर जितकी तुम्हाला पातळ जाड अशी लेअर ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही मिश्रण घेऊ शकता. आणि अशा प्रकारे मी सर्व बाजूने ती एकसारखी पसरवली आहे आणि पुन्हा एकदा यावरून आपण पांढरे तीळ टाकूयात आणि ते थोडेसे प्रेस करून घेऊयात. आणि आता या दोन्ही प्लेट आपल्याला पातेल्यामध्ये उकळी आलेल्या पाण्यामध्ये या प्लेट ठेवून आपल्याला वडी जी आहे ती उकडून घ्यायची आहे. तर इथे मी अगोदरच पाणी बॉईल करायला ठेवलं होतं, त्यामध्ये मी आता या दोन्हीही प्लेट ठेवून घेते आणि आपण याला एक पंधरा ते वीस मिनटं बॉईल करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून मी आता एक पंधरा वीस मिनटं याला उकडून घेते. एक पंधरा वीस मिनटानंतर आपण एकदा चेक करून घेऊयात की आपल्या वड्या तयार झाल्या आहेत की नाही. तर मी सुरीच्या सहाय्याने, त्याचबरोबर तुम्ही हात लावून हाताला पीठ जर चिकटत नसेल किंवा सुरी आतमध्ये घातल्यानंतर ती पूर्णपणे स्वच्छ निघत असेल तर आपल्या वड्या इथे तयार झालेल्या आहेत. तर मी इथे थोड्याशा एक पाच ते दहा मिनटं थंड करून घेते आणि तुम्ही खालची प्लेटही बघू शकता आणि जे आपण रोल केले होते ते देखील बघू शकता, व्यवस्थित असे उकडलेले आहेत. तर आता पाच ते दहा मिनिटांनंतर थंड झाल्यानंतर आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर अगदी सहजरित्या आपल्या वड्या पडत आहेत. तुम्ही बघू शकता, तुम्हाला जो आकार आकार हवा आहे त्या आकारानुसार तुम्ही इथे वड्या पाडू शकता. तर मी इथे चौकोनी अशा वड्या इथे पाडून घेत आहे. सर्व वड्या पाडून घेते आणि तुम्हाला दाखवते या वड्या आपल्या कशा झालेल्या आहेत. आणि अगदी सहजरित्या त्या वड्या निघत सुद्धा आहेत. त्याचबरोबर तुम्ही खालीही बघू शकता, अजिबात मिश्रण जे आहे ते आपलं चिकटलेलं नाहीये. अगदी परफेक्ट अशा वड्या इथे तयार झालेल्या आहेत. तर या सर्व वड्या मी अशाच प्रकारे काढून घेते. मस्त अशा या कोथिंबिरीच्या वड्या अधूनमधून केल्या की मोठ्यांपासून लहानांपर्यंत देखील सगळे आवडीने खातात. तर अशा प्रकारे इथं सर्व वड्या ज्या आहेत त्या मी काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही त्या डब्यामध्ये भरून तुम्हाला जशा हव्या तशा तुम्ही त्या तळू शकता. त्यासोबतच मी जे राहिलेले आपलं पीठ होतं ते देखील मी आता या प्लेटमध्ये लावून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मी इथे पुन्हा एकदा तेल टाकून तेल लावून व्यवस्थित याला मिश्रण पसरवून पुन्हा एकदा मी हे उकडायला ठेवणार आहे. आणि राहिलेल्या ज्या वड्या होत्या त्या देखील आता आपण बनवून घेऊयात. त्यासोबतच जे आपण रोल उकडून ठेवले होते तर ते देखील मी तुम्हाला इथे कट करून दाखवणार आहे. आणि तुम्ही बघू शकता, हातात घेतल्यावरच तुमच्या लक्षात येत असेल ती किती व्यवस्थित उकडलेले आहेत. तर आता तेही मी इथे कट करून घेते आणि अगदी सहजरित्या ते कट होत आहेत. तुम्ही जितके पातळ हवे तेवढे तुम्ही पातळ कट करू शकता आणि अगदी सहजपणे त्या कट होत आहेत. आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशा उकडल्या गेल्या आहेत आपल्या कोथिंबिरीच्या वड्या. तर हे देखील रोल तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून जसे हवे तसे तुम्ही कट करू शकता. आता आपण इथे वड्या ज्या आहेत त्या आपल्या तळून घेऊयात. तर मी ते कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपण या वड्या तळून घेऊयात. तर जेवढ्या हव्या तेवढ्या तुम्ही तळायच्या आहेत आणि फ्रीजमध्ये तुम्ही सात ते आठ दिवस अगदी आरामात या वड्या ठेवू शकता. तुम्हाला जेवढ्या हव्या आहेत तेवढ्या तळून खाऊ शकता. तर अशा प्रकारे मी तेल तापवल्यानंतर एक मीडियम गॅसवर छान या वड्या तळून घेणार आहे. शॅलो फ्राय करून खाल्ल्यात तरीही खूप छान लागतात, पण तुम्हाला क्रिस्पी ह आवडत असतील तर अशा तेलामध्ये मस्त अशा फ्राय करून घ्या. आणि इथे आपल्या मस्त अशा कुरकुरीत खुसखुशीत अशा कोथिंबीरच्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि काय मस्त दिसत आहेत. आणि त्यावरती लावलेले जे तीळ आहेत ते तुम्ही बघू शकता, तळ तळल्यानंतर ते किती अप्रतिम दिसत आहे. आणि याची तुम्ही जो क्रिस्पीनेस आहे तो बघू शकता.
कडेला तुम्हाला कोथिंबीरीच्या वडीला दिसत असेल आणि अगदी कुरकुरीत अशी आपली ही कोथिंबीर वडी इथे तयार झालेली आहे. तर ही कोथिंबीर वडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा अशाच एका रेसिपीसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा, खात राहा. धन्यवाद.